बार्शी लातूर रस्त्यावरील येडशी घाटातून मोटरसायकलवरून प्रवास करताना एका तरुणावर दोन बिबट्यांपैकी एकाने झेप घेऊन हल्ल्याचा प्रयत्न केल्याची घटना घडली. सुदैवाने तरुणाने प्रसंगावधान राखत हल्ला चुकवला. मात्र बिबट्याची झेप मोटरसायकलवर पडल्याने सीट फाटली. ही घटना शनिवारी चार जानेवारी रोजी सकाळी दहा वाजून वीस मिनिटांनी घडली. अधिक माहिती अशी की, घोळवेवाडी तालुका बार्शी येथील आदित्य महादेव तोगे हे कामानिमित्त बार्शी लातूर रस्त्याने मोटरसायकल एम एच तेरा डी के नव्याण्णव सत्तेचाळीस वरून जात होते. येडशी घाटाजवळ अचानक डाव्या बाजूने दोन बिबटे दिसले. त्यातील एक बिबट्या निघून गेला तर दुसऱ्या बिबट्याने झेप घेतली. आदित्य तोगे यांनी सावधगिरीने हल्ला चुकवला. मात्र बिबट्याची झेप मोटरसायकलच्या सीटवर पडल्याने ती सीट फाटली. घाबरलेल्या अवस्थेत त्यांनी मोटरसायकल वेगात पळवत येडशीकडे निघून जाण्यात यश मिळवले. वन विभागाला माहिती मिळताच घटनास्थळी पाहणी करण्यात आली. मात्र रस्त्यावर काही पुरावे आढळले नाहीत. वनपाल बाळासाहेब देवकर यांनी मोटरसायकलस्वारांना रात्रीच्या वेळी मोठ्या वाहनांच्या मागे प्रवास करण्याचा सल्ला दिला असून एकट्याने प्रवास टाळावा अशा सूचना दिल्या आहेत.